सौ हिमालय से ऊंचे करम है, देश सेवा ही जिनका धर्म है. जाके रास्ते से पूछो किसी भी, सारे कहते हैं बंदे में दम है.
2014 पासून 24 पर्यंत आपल्या नागपूर शहरामध्ये एवढी बेरोजगारी वाढली आहे, त्यामुळे आज या नागपूर शहरामध्ये एवढी गुन्हेगारी वाढली आहे. सुप्रिया जी, हमारा नागपुर शहर अब ये महाराष्ट्र का क्राइम कैपिटल बन गया. सबसे ज्यादा क्राइम अगर कहीं हो रहा है पूरे महाराष्ट्र में तो वो नागपुर में हो रहा है. ये हमारे लिए नहीं, ही ताली वाजवण्याची गोष्ट नाही आहे. ताली वाजू नका, ही काही गर्व करण्याची गोष्ट नाही. तुम्ही काय कोणाला जाऊन सांगणार आहे की आमच्या नागपूरमध्ये क्राईम सर्वात जास्त होत आहे? हे कोणामुळे झालं? हे झालं असेल यासाठी जबाबदार कोणी आहे तर हेच गडकरी आणि हेच फडणवीस आहे. त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये एकही उद्योग आणला नाही, एकही नवीन कंपनी आणली नाही आणि आमच्याकडले तरुण हे नोकरी शोधण्यासाठी आता मुंबईला जातात, हैदराबादला जातात, बँगलोरला जातात. तुमच्यापैकी कितीतरी नातेवाईक त्यांचे घर आज आई वडील एकटे घरी राहतात आणि मुलं कुठेतरी जाऊन 500 स्क्वेअर फीटच्या एखाद्या खोलीमध्ये हैदराबादमध्ये 5-5 मुलांबरोबर राहतात. ही सत्यता आहे की नाही? हे खरं आहे की खोटं आहे? म्हणून मित्रांनो, जर का आपल्याला ही परिस्थिती बदलायचं असेल तर एकच पर्याय आहे. 19 तारखेला दुसरा कुठलाच विचार करू नका. आपले उमेदवार आहे विकास भाऊ ठाकरे, ज्यांच्या नावामध्येच विकास आहे. आणि म्हणून नागपूर शहराचा जर सर्वांगीण विकास घडवायचा असेल, खरा विकास घडवायचा असेल तर तुमचा माणूस, सामान्य माणूस, बहुजन माणूस हा विकास भाऊ ठाकरे आहे. हाच तो विकास घडू शकतो. आणि म्हणून दुसरा कुठलाच विचार न करता 19 तारखेला 3 नंबरवरती पंजा आहे. कुठल्या नंबरवरती? 3 नंबरवरती. त्या पंजाचा बटन दाबा, या गडकरींना घरी पाठवा आणि हे मोदी राज संपवा, अशीच विनंती करतो.